Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पुढे बघण्याच्या अगोदर आपण जे काल जे म्हणालो होतो ती एक क्लिप बघूयात. तर आपण दुसऱ्या बाजूनेही जर विचार केला तर खूप वेळा तुम्ही बघितलं असेल, हा खूप सपोर्ट आहे. मार्केट इथं येतं, रेड कॅन्डल बनवतं, परत हळूहळू इकडले लोक मार्केटला वरती घेऊन जातात. पण जेव्हा केव्हा हा forty six thousand three zero zero हा ब्रेक होईल, खूप मोठं मार्केट पडू शकतं, जे मार्केटला इथपर्यंत घेऊन जाऊ शकतं. म्हणजे फोर्टी फाय थाउजंड आपण ड्रॉ करून बघूयात. फोर्टी फाय थाउजंड इथपर्यंत, एट झिरो टूपर्यंत मार्केटला, सेवन थर्टी नाईनपर्यंत मार्केटला घेऊन जाऊ शकतं. तर ह्या क्लिपवरून तुम्हाला कळलं असेल आपलं जे टार्गेट आपण दिलं होतं, जर थ forty six thousand three fifty three hundred break केला तर मार्केट खूप खाली जाऊ शकतं. कारण की बघा ना तुम्ही, सपोर्ट हा पूर्ण सपोर्ट आहे, बरोबर. सपोर्ट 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 हा होता आणि तो ब्रेक केल्यानंतर मार्केटला काय करावं, एक डायरेक्शन मिळाली होती. ठीक आहे, आता आपला सपोर्ट आहे, जर आपण बघू, हा आपला सपोर्ट आहे forty five thousand seven zero seven ह्याच्या आसपास, forty five thousand seven zero seven हा आपला सपोर्ट आहे. ठीक आहे, जर हा ब्रेक झाला तर पुन्हा मार्केट खाली येऊ शकतं. पण ह्याच्यामध्ये एक काय होऊ शकेल उद्या, जर आपण विचार करायला गेला तर इथे हा सपोर्ट आहे, हा आधी रेजिस्टन्स होता, हा आधी सपोर्ट होता, मग आता हा सपोर्ट होऊ शकतो. उद्या आहे मंथली एक्सपायरी, ठीक आहे, तर कदाचित उद्या इथे जे बायर्स आहेत, ज्यांना प्रॉफिट आहे, अजून जे कदाचित बसले असतील, थांबले असतील, त्यांचा स्टॉप लॉस हिट करून मार्केट पुन्हा इथपर्यंत येऊ शकतं असं मला वाटतं. ठीक आहे, ही पूर्ण ग्रीन कॅन्डल बनवू शकतो. पण प्रॉब्लेम काय आहे, हा मोठा सपोर्ट आहे, इथे पण खूप बायर्स बसलेत, तर कदाचित जर forty five thousand seven zero seven break केला मग पुन्हा इथपर्यंत येऊ शकतो, forty five thousand hundred one हंड्रेडच्या आसपास. म्हणजे हे उद्या खूप मोठा कदाचित इम्पॉर्टंट दिवस असेल, एकतरी वरती तरी ब्रेकआउट होईल किंवा खालती तरी ब्रेकडाऊन होईल, खूप मोठा ब्रेकडाऊन ब्रेकआउट होणार आहेत. <clears throat> आणि जर समजा उद्या झाला नाही तर एक शुक्रवार जो आहे फ्रायडे, फ्रायडेला तरी नक्कीच होईल. हे दोन दिवस ॲज अ ऑप्शन बाहेरच्या हिशोबाने खूप इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, आपण एक पंधरा मिनिटावर बघूयात मार्केट नक्की काय केलं आहे. हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया आपण इथे. हा आहे forty six thousand seven forty one, forty six thousand seven forty one हा रेजिस्टन्स म्हणून ॲक्ट करतोय आता. ठीक आहे, मग इथे खूप लोक खूप सेलर्स बसले असतील. ठीक आहे, आणि हा जो आहे forty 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 six thousand actually आपला सायकोलॉजिकल लेवल आहे, पण साठ साठ चाळीस पन्नास पॉईंट इथे मार्केट जातं. तरी तुम्ही बघितलं असाल की फोर्टी फाय थाउजंडवरून खूप वेळा फोर्टी सिक्स थाउजंडवरूनच मार्केट खूप वेळा वरती गेलं. ठीक आहे, तर उद्या जर आपण काही गोष्टी सि विचारात घेतल्या तर वरनं ही एक ट्रेंड लाईन आहे, forty five thousand seven zero seven support आहे. जर याला ब्रेक डाऊन केला, फेक आउट दाखवला खालच्या साईडला, पुन्हा मार्केट वरती जाऊन इथपर्यंत जाऊ शकतं. आणि इथेही जर खूप लोक सेलिंग करून किंवा पोझिशन घेऊन ठेवले असतील तर त्याही पोझिशन जर ब्रेक झाल्या तर मार्केट इथपर्यंत जाऊ शकतो, forty six thousand seven seventy five. चला आता बघूया आपण निफ्टी फिफ्टी. निफ्टी फिफ्टीकडे बघितल्यावर आपण लक्षात घेऊ शकतो ही जी ट्रेंड लाईन ड्रॉ केली होती ही ट्रेंड लाईनच मार्केटने छान अशी ब्रेकआउट ब्रेकडाऊन केलेली आहे. आणि आपण बघूयात हॉरिझॉन्टल लाईन आत्ता सध्या इथे, तर हा आपला खूप मोठा सपोर्ट आहे सध्या. जर हा सपोर्ट ब्रेक झाला तर मार्केट पुन्हा इथपर्यंत येऊ शकतो. ठीक आहे, पण ॲज पर ॲनालिसिस जो रेजिस्टन्स आहे, रेजिस्टन्स बिकम सपोर्ट असा आहे, तर मार्केट खाली येतं, खालून पुन्हा मार्केट इथं सपोर्ट घेऊन कदाचित पुन्हा वरती इथपर्यंत जाऊ शकतं. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे एक स्टॉक आहे कामधेनू. हा स्टॉक आज मार्केट पडत होतं पण हा स्टॉक वरती जात होता. आपण जर डेली टाईम फ्रेमवर आपण ह्याला बघितलं तर तुम्ही बघू शकाल खूप छान असं मार्केट खालून वरती आलेलं आहे आणि इथे एक फ्लॅग अँड पोलसारखा पॅटर्न बनवलेला आहे. ठीक आहे, आणि हा जो फ्लॅग अँड पोल पॅटर्न बनवला आहे त्यातल्या त्यात इकडे एक छोटासा पुन्हा पॅटर्न बनवलेला आहे. आणि जर मार्केटने हे आहे six forty six forty to six fifty break करेल तर मार्केटला seven hundred seven fifty eight hundred जाण्यापासून कोणी थांबवू शकत नाही, कारण की <clears throat> मार्केट तुम्ही बघू शकाल खूप खालून आलेलं आहे, एवढं आलेलं आहे. आणि कधीकधी काय होतं, मार्केट जेव्हा एवढा पोल असतो सेम पोल वरती बनतो, असं आतापर्यंतचं मार्केटकडून आपलं ऑब्झर्वेशन आहे. ठीक आहे, तर इथपर्यंत. पण जर समजा उलटं झालं तर काय? उलटं झालं तर ही जी आहे पाचशे पन्नास, पाचशे पन्नासच्या खाली आपण इथून एक्झिट होऊया जर आपण घेतली तर, कारण की पाचशे पन्नासच्या खाली ब्रेकडाऊन झाला तर मार्केट अजून खाली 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 येऊ शकतं. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो खूप लोक सबस्क्राईब करत नाही आहेत, नुसते बघतात आणि सोडून देतात. सबस्क्राईब करा, तुमच्या एक सबस्क्राईबने मला आनंद येईल की आपल्याला सबस्क्रायबर आहेत तर आपण अजून छान छान अपडेट द्याव्यात. तर नक्कीच मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.